28 February 1932 रोजी मद्रास येथे डॉ. Babasaheb Ambedkar यांचे अस्पृश्य, ख्रिश्चन, मुस्लिम आणि ब्राह्मणेतर समाजाच्या वतीने भव्य स्वागत करण्यात आले. त्या काळात देशात सामाजिक विषमता, जातीय अन्याय आणि अस्पृश्यतेची तीव्र समस्या होती. बाबासाहेबांनी सर्व समाज घटकांना समान हक्क, सामाजिक न्याय आणि मानवी प्रतिष्ठा मिळावी यासाठी सातत्याने संघर्ष केला. त्यांच्या विचारांचा प्रभाव केवळ अस्पृश्य समाजापुरता मर्यादित नव्हता, तर तो सर्व उपेक्षित, मागास आणि प्रगतिशील विचारांच्या लोकांपर्यंत पोहोचला होता. मद्रासमधील हे स्वागत त्यांच्या व्यापक सामाजिक कार्याची पावती देणारे होते. विविध धर्म व समाजातील लोकांनी एकत्र येऊन बाबासाहेबांचा सन्मान केला. हे त्या काळातील सामाजिक ऐक्याचे महत्त्वपूर्ण उदाहरण ठरले. या स्वागतामुळे बाबासाहेबांच्या विचारांना दक्षिण भारतात अधिक बळ मिळाले. सामाजिक समता, धर्मनिरपेक्षता आणि बंधुता या मूल्यांचा प्रसार करण्यासाठी बाबासाहेबांचे कार्य किती व्यापक होते, हे या घटनेतून स्पष्ट दिसून येते.